हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आवाज थोडा बरा येतो आहे माझा आता. काल म्हणजे खूपच खराब झाला होता म्हणून मी काल व्हिडिओ केला नाही. तर चॅनलवर व्हिडिओ आला आणि तुम्ही म्हणत असणार आता भावना खूप गॅप टाकते, पण कंडिशन खूप खराब होती. आता जरा म्हणजे आवाज येतोय माझा, तरीसुद्धा तुम्हाला खराब येत असेल तर तेवढं तुम्ही मला समजून घ्या. तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ फक्त महिलांसाठी नाही तर पुरुषांसाठी सुद्धा आहे, खूप महत्त्वाचा आहे. तर कोणीही मध्ये स्किप करू नका, नक्की बघा. प्रत्येक स्वामी भक्तांनी हा व्हिडिओ बघायचा आहे आणि मी जे काही पारायण तुम्हाला सांगणार आहे तर ते आपल्याला सगळ्यांना मिळून करायचं आहे. तुम्ही हे पारायण करून बघा आणि आपण आयुष्यात हा जो जन्म घेतलेला आहे तर या जन्माचा सार्थक गुरुचरित्राचं पारायण केल्याशिवाय होणार नाही. आणि आता हा मार्गशीर्ष महिना आहे, अतिशय पवित्र महिना मानला गेला आहे. या महिन्यात आपण ज्या काही सेवा करत असतो त्याचं फळ आपल्याला कैक पटीने मिळत असतं. या महिन्यात आपल्या दत्तगुरूंचा जन्म झाला आहे म्हणून हा महिना अतिशय पवित्र मानला गेला आहे. तर कोणीही हा व्हिडिओ स्किप करू नका. तर हा आहे गुरुचरित्र ग्रंथ. आता बऱ्याच स्त्रियांच्या मनात हे प्रश्न असतात की ताई, महिलांनी जर हे पारायण केलं तर गर्भपिशवीचे आजार होतात किंवा <coughs> गर्भपिशवीला धक्का पोचतो, गर्भपात होतो, अशा गोष्टी होतात. पण कसं आहे ना की जो मूळ ग्रंथ आहे तर त्याचे जे काही बरेचसे श्लोक म्हणजे त्यात दिलेले आहेत, तर त्यामुळे काय होतं की आपल्याला आपल्या गर्भाशयाला धक्का पोचतो, कारण ते वाचायला खूप कठीण आहे, म्हणून महिलांना तसा त्रास होत असतो. परंतु हा आपला दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे, तर हा अतिशय सोप्या भाषेत प्राकृतमध्ये दिलेला आहे, तर वाचायला अगदी सोपा आहे. याचे श्लोक आपल्याला जड जात नाही, कारण मी स्वतः एवढ्या वर्षापासून हे पारायण करते आणि केंद्रात सुद्धा मोठ्या संख्येने म्हणजे जवळजवळ 70 ते 80% महिला केंद्रात हे पारायण करतात. तर कोणालाही काहीच त्रास झाला नाही. झालं फक्त काय की त्यांच्या आयुष्यातले दुःख संकट महाराजांनी दूर केले आणि त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या आहेत. तर तुमच्या मनातही काही एखादी इच्छा असेल जी तुमची पूर्ण होत नसेल किंवा तुमच्यावर काही दुःख संकट असेल, कर्जाचा बोजा असेल, लग्न जमत नसेल, मूलबाळ होत नसेल, काही असेल तर तुम्ही हे पारायण नक्की करू शकता. तर तुम्हाला 9 तारखेपासून हे पारायण सुरू करायचं आहे. 8 तारखेला तुम्हाला 1 गाय आणि 4 कुत्रे यांना पोळी खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला गाय नाही मिळाली तर कुत्र्यांना खाऊ घातलं तरी देखील चालेल. आता याचं वाचन हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की याचं वाचन कुठे करायचं, किचनमध्ये करायचं, बेडरूममध्ये. आता हल्ली रूम छोटे छोटे असतात, हॉलमध्ये करावं लागतं.
पण तुम्हाला हॉलमध्ये शक्य नसेल तुम्ही बेडरूममध्ये देखील करू शकता. किचनमध्ये प्लेस नसेल तरी देखील चालेल. जिथे कुठे करणार तर तुम्हाला उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे. आपल्याला हे पारायण करत असताना ब्रह्मचर्याचं पालन तर करायचं आहे, त्यामुळे काही प्रश्न येत नाही तसा. म्हणून तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा याची मांडणी करू शकता. फक्त याची मांडणी पहिल्या दिवशी केली की हलवायची नाही, जिथे आहे तिथेच ठेवायची असते. हा तुम्ही केंद्रात जर करणार असणार, आता केंद्रात सुद्धा पारायण सुरू होईल 9 तारखेला, 9 ते 15 पर्यंत सप्ताह चालू होईल तिथे. तर याग असतात, तर यागमध्ये पण तुम्हाला भाग घेता आला तर घ्या, तर तिथे सुद्धा तुम्ही करू शकता. तर तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील, फक्त तुम्हाला तिथे जाऊन तुमचं नाव नोंदवावं लागेल. मी 2-3दा केलेलं आहे, म्हणजे नाशिकला असताना हे पारायण केंद्रात केलेलं आहे. पण आता इथे केंद्र खूप लांब आहे, तर इथे मला शक्य नाही, म्हणून मग मला घरीच करावं लागेल. मी पण करणार आहे, तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता वाचनाचे नियम, 12 ते 12:30 वेळ सोडायची आणि पहाटे तुम्ही 3 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत कधीही हा ग्रंथ वाचू शकता. 10:30ला तुम्हाला महाराजांची नैवेद्य आरती करायची आहे, म्हणजे त्यांना रोज तुम्ही नैवेद्य करायचा आहे. नियमांबद्दल मी पुढे सांगते तुम्हाला. हे सगळं करत असताना मात्र तुमच्याकडे दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं खूप गरजेचं आहे. तर नसेल तर तुम्ही नक्की घेऊन या. आणि तुम्हाला जर शक्य असेल कळस पूजन, म्हणजे कळस तुम्हाला मांडायचा असेल तर तुम्ही मांडू शकता, किंवा तुम्हाला अखंड दिवा ठेवायचा असेल 7 दिवस तर तुम्ही तोही ठेवू शकता, किंवा नाही ठेवला तरी देखील चालेल. चामड्याचं कुठलंही अंगावर काहीही घालायचं नाही 7 दिवस, म्हणजे चामड्याची चप्पल, पुरुषांनी चामड्याचा बेल्ट घालायचा नाही किंवा रबरी वस्तू घालायची नाही. या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. आणि सायंकाळी तुमचं हे वाचन वगैरे झाल्यानंतर तुम्हाला झोपण्याआधी विष्णू सहस्रनाम याचं पठण करायचं आहे. त्याला वाचायला फक्त 20 मिनिटं लागतात, ते वाचूनच तुम्हाला झोपायचं आहे. संध्याकाळी वाचा किंवा रात्री वाचला तरी देखील चालेल. आता याचे अध्याय मी तुम्हाला सांगते कसे वाचायचे, म्हणजे पहिल्या दिवशी किती, दुसऱ्या दिवशी किती ते तुम्हाला सांगते. पहिल्या दिवशी 1 ते 9, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43, सातव्या दिवशी 44 ते 53. अशा पद्धतीने तुम्हाला वाचन करायचं आहे. आता वाचन कसं करायचं, डायरेक्ट सुरू करायचं का पहिला अध्याय, पहिल्या दिवशी 9 अध्याय, तर तसं नाही करायचं. सगळ्यात आधी स्वामी स्तवन वाचायचं, त्यानंतर श्री स्वामी समर्थ याची एक माळ करायची, त्यानंतर गायत्री मंत्र ओम तस्य वितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् याची एक माळ तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षम याचं एक वेळा पठण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची. असं तुम्हाला रोज करायचं आहे. पहिल्या दिवशी करायचं का नाही, दुसऱ्या दिवशी पण जेव्हा तुम्ही वाचणार तर तुम्हाला स्वामी स्तवनपासूनच सुरुवात करायची आहे. डायरेक्ट पहिला अध्याय वाचायचा नाही. ज्या वेळेला तुम्ही वाचन करणार काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. काळा रंग सोडून तुम्ही कुठलेही कपडे घालू शकता. महिलांना साडी घालायची असेल तर उत्तम, म्हणजे साडी घातली तर. नसेल शक्य तर तुम्ही ड्रेस घातला तर त्यावर काहीतरी ओढणी वगैरे घेऊन घ्या डोक्यावर, तर तुम्ही तसं करू शकता. फक्त तुम्हाला काळ्या कलरची पिन, काळ्या कलरचं क्लचर, काळा रंग अजिबात नको. ही गोष्ट कटाक्षाने पाळायची आणि पोथीला अजिबात हलवायचं नाही. आता तुम्हाला समजलं असेल, 9 ते 15 तारखेपर्यंत आपल्याला याचं पारायण करायचं आहे आणि 16 तारखेला याचं उद्यापन करायचं आहे, म्हणजे सांगता करायची आहे. तर सांगता कशी करायची त्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेल. तर सगळ्यात आधी महत्त्वाचा नियम म्हणजे खाण्याबद्दल. तर तुम्हाला एक धान्य खायचं आहे. एक धान्य म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी पोळी खाणार तर पोळीच खा आणि भाकरी खाणार तर भाकरीच खा. तर तुम्ही पालेभाज्यांमध्ये लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता अशा गोष्टी खाऊ शकतात. आता फळभाज्यांमध्ये तुम्ही काय काय खाऊ शकतात? बटाटे, टोमॅटो, फ्लावर, कोबी, गिलके, दोडके, ढोबळी मिरची, भेंडी, गाजर, सुरण, रताळे असं तुम्ही खाऊ शकता. फळं खात असताना तुम्ही फळं सगळी खाऊ शकतात, फक्त कडवट फळं खायची नाही, जी कडू असतात ती फळं टाळायची. आता सगळ्यात महत्त्वाचं, भाजी करत असताना आपल्याला तेल लागतं. तर तेल कुठलं वापरायचं? सूर्यफूल आणि करडई तेल वापरायचं आहे आपल्याला. शेंगदाण्याचं किंवा सोयाबीनचं तेल अजिबात वापरायचं नाही. आता तुम्ही म्हणणार ताई शेंगदाणे चालतात, शेंगदाणे नाही चालत, शेंगदाणे नाही खायचे, शेंगदाणे पण खायचे नाही आणि शेंगदाण्याचं तेल वापरायचंही नाही. त्यापेक्षा तुम्ही सूर्यफूलचं तेल वापरू शकता. मसाल्यांमध्ये हळद, लाल मिरची, जिरं हे सगळं तुम्ही खाऊ शकता. दूध, दही, ताक, कढी हे पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण एक आहे, जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही उपवासाला सगळे पदार्थ खाऊ शकता. म्हणजे आता साबुदाणा आपण करतो तर साबुदाणा शेंगदाणे येतात, फक्त शेंगदाण्याचं कूट घालताना कमी घाला, एवढंच करा. बाकी उपवासाचे सगळे पदार्थ तुम्हाला चालतील. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा पारायण करतो तर पारायण करत असताना मध्ये उपवास येतो, म्हणून मी ही गोष्ट सांगते तुम्हाला. आता अजून आपल्याला काय खायचं नाही आहे ते मी तुम्हाला सांगते. द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी, गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा आणि लसूण. आता तुम्ही म्हणणार ताई कांदा लसूण शिवाय भाजी कशी होईल? मला माहिती आहे, पण काही वाटत नाही, मी तुम्हाला सांगते. ज्या फळभाज्या असतात ना त्या कोरड्या किंवा पातळ तुम्ही करू शकतात. पालकची भाजीसुद्धा कोरडी केल्याने खूप छान लागते. आणि एक म्हणजे मोहरी खायची नाही.
फक्त जिरं खायचं. तर या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहे. आणि एक मी जे सांगितलं ब्रह्मचर्याचं तुम्हाला कडकडीत पालन करायचं आहे. आणि एक झोपण्याच्या बाबतीत तो मोठा प्रश्न असतो. आपल्याला जमिनीवर झोपायचं असतं आणि जमिनीवर झोपत असताना तुम्ही जे काही गोधड्या ब्लँकेट काय घेणार आहात तर ते तुम्हाला पारायणाच्या आधी तुम्हाला धुवून घ्यायचे आहे. धुवून स्वच्छ करा आणि त्यानंतर तुम्हाला झोपायचं आहे त्यावर. पण आता प्रश्न असा येईल की काही वयस्कर मंडळी असतात, त्यांना असं वाटत असेल की मी पण गुरुचरित्राचं पारायण करावं, काही हरकत नाही, करू शकता तुम्ही. जर तसं असेल तर तुम्ही खाली बसून नाही केलं तरी देखील चालेल. तुम्ही एखादी खुर्ची घ्या, खुर्चीवर बसा, समोर एक टेबल ठेवा, टेबलावर तुम्ही मांडणी करा. मांडणी जसं मी सांगितलं एकदा केली ती हलवायची नाही, 7 दिवस तशीच ठेवायची, जोपर्यंत आपलं उद्यापन होत नाही तोपर्यंत, म्हणजे सॉरी जोपर्यंत आपली सांगता होत नाही तोपर्यंत. आणि ज्यांना त्रास होत असेल, म्हणजे वयस्कर मंडळी असतील किंवा तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही एखादा तुमच्याकडे बेड असेल, फक्त तुम्ही गादीवर झोपू शकत नाही. कारण काय होतं, आपल्या घरात आपण इकडे तिकडे वावरत असतो तर काय होतं, पिरियडच्या वेळेला ती गादी यूज होत असते. तर त्यामुळे तुम्ही शक्यतो जर तुम्ही बेडवर झोपणार तर ती गादी तुम्हाला काढायची आहे आणि त्यावर तुम्हाला गोधडी ब्लँकेट काय टाकायचं आहे ते धुवून तुम्हाला त्यावर झोपायचं आहे. पण मी हे वयस्कर मंडळींसाठी आणि ज्या महिला, काही महिला बघा प्रेग्नंट असतात तर त्यांना शक्य होत नाही बसणं, त्यांच्यासाठी मी सांगते. पण तुम्ही जर बसू शकतात तर खाली बसूनच तुम्हाला पारायण करायचं आहे. आता मी सांगितलं म्हणजे सगळ्यांनी आता असंच करायचं, बेडवर झोपायचं आणि खुर्चीवर बसून पारायण करायचं. प्रयत्न करा, आपण एवढं करू शकतो. जेवढं तुम्ही पाळणार याचे नियम तेवढं तुम्हाला फळ मिळणार आहे, त्याचं तुम्हाला खूप मोठं फळ मिळणार आहे. दत्त जयंतीला गुरुचरित्राचं पारायण करण्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे केंद्रात, म्हणूनच लोक एवढं पारायण करतात. पण ठीक आहे, आपल्याला शक्य नाही तर आपण घरी देखील करू शकतो, तर घरी करायचा प्रयत्न करा. पण मी सांगते तुम्हाला, जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं नाही आणि असंच आपण गेलो तर तुम्हाला सांगते मी, आपल्या आयुष्याला काहीच अर्थ नाही. स्वामी चरित्र सारामृत आणि गुरुचरित्र हे जे दोन ग्रंथ आहेत ना, प्रत्येक स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर गुरुचरित्राचे आपण 3-3 अध्याय तर वाचतोच, पण आपल्याला आता दत्त जयंतीनिमित्त आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करते की प्रत्येकाने गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. काही तुमचे प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे, पण करा प्रयत्न. आणि कसं असतं माहिती का, पारायण करा म्हणते मी, आपण जेव्हा पारायण करतो ना घाबरतो आपण की बाबा आता मला वाचायला 2 तास लागतील, 1.5 तास लागेल. सुरुवातीला बघा तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही बसले ना तुम्हाला 2.5 तास लागेल, पण जेव्हा तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी बसणार तर 1.5 तासात तुम्ही वाचून घेणार. माझ्या बाबतीत सुद्धा असं झालं, मी पहिल्यांदा बसले आणि मला 2.5 तास लागून गेले, 2.5 तास मला लागले होते. तर मी विचार केला बापरे आता उद्यापासून मी कसं करणार, एवढं होईल का माझ्याने. आणि मी खाली बसूनच केलं होतं पहिल्यांदा, पण तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवसापासून माझा म्हणजे थोडा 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 वेळ कमी होत गेला आणि आता तर म्हणजे 1.5-2 तासात मी वाचून घेते. मोठे अध्याय असतील तर 2 तास लागतात, पण छोटे असतील तर 1-1.5 तासात माझे वाचून होतात. खरंच सांगते मी तुम्हाला, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करा की चामड्याची चप्पलसुद्धा घालायची नाही आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता महिला म्हणतील की ताई आमचे पिरियड येणार आहेत, किंवा एखाद वेळेला काय होतं म्हणजे आता पिरियड येणार ते तर आपल्याला माहिती असतं की माझी डेट आहे तर आपण करणारच नाही. पण काही वेळेला काय होतं, हे नॅचरल आहे, आपल्या हातात काहीच नाही. काही वेळेला काय होतं, आपण पारायणाला सुरुवात करतो, आपण म्हणतो की माझी डेट खूप लांब आहे, पण अचानक म्हणजे लवकरसुद्धा येऊन जाते. तर पारायण काळात जर तुमचे पिरियड आले तर तुम्ही तुमच्या मिस्टरांना बसून देखील करू शकता. म्हणजे जेवढं तुमचं राहिलंय तेवढं त्यांना तुम्ही वाचन करायला लावा, कारण हे पारायण अर्धवट आपल्याला सोडता येत नाही, त्याचं वाचन आपल्याला करावंच लागतं. आणि जर तुमच्या घरात जर कोणी करत नसेल, ही गोष्ट कोणी पाळत नसेल, तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला विचारा, पण तुम्हाला याचं वाचन करावंच लागेल. म्हणजे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि महत्त्वाची गोष्ट राहिली म्हणजे ती गोष्ट तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण असं होईल की भावनाने सांगितलं नाही, तर तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे 7 दिवस. मांसाहार करायचा पण नाही, घरात शिजवायचा पण नाही आणि कोणाला खाऊ पण द्यायचं नाही. पण आता घरातले काही पुरुष असे असतात की म्हणजे अजिबात ऐकतच नाही, तर त्यांना तुम्ही बनवून देऊ नका. त्यांना म्हणावं तुम्ही बाहेर जाऊन खाऊन घ्या, मी घरात बनवणार नाही. तर आपल्याला अशा साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर सगळ्यांनी हे पारायण नक्की करा. मला तर खूप उत्सुकता लागलेली आहे पारायणाची. तुम्ही हे पारायण नक्की करून बघा, बघा तुमच्या आयुष्यातले म्हणजे 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. मी तुम्हाला 100% नाही 1001% मी तुम्हाला गॅरंटी देते की तुमच्या आयुष्यातलं जे काही दुःख संकट, तुमचे काही प्रॉब्लेम असतील, इच्छा असतील, त्या या पारायणाने दूर होणार आहे. तर स्वामी भक्त हो, सगळ्यांनी हे पारायण नक्की करा. आणि कोण कोण हे पारायण करणार मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पारायणाबद्दल बरंच मी सांगितलेलं आहे, तरीसुद्धा तुम्हाला काही म्हणजे माझ्याकडून सांगायचं राहिलं असेल, तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि हां, एक राहिलं, आता तुम्ही म्हणणार की सांगता कशी करायची, याचं उद्यापन कसं करायचं त्याबद्दल सांगितलं नाही. पण आता कसं होतं ना, आता जर मी सांगायला गेली ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही कंटाळणार, म्हणून मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की याची सांगता कशी करायची. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.